का रे माझ्या मागं उभं राहिलं तसं दोघी? हा.
काय मेकअप करे नाव, काय नाव?
मेकअप करी नाव माझा.
मला गरज नाही मेकअपची, मी हाय असं लय चिकना दिसतोय हो.
त्या म्हणल्या माझा, ऐका पहिला.
तुझा
माझं म्हणली काय? मला वाटली मला मेकअप करणं आहे काय. मी हाय
मग आता एका बाच्चीचा झालाय, ह्या बाच्चीचा नको का?
हा.
असं म्हणती.
हा.
तुला मेकअप करायचा आहे?
होय.
मग सध्या मी लय गरीब आहे का, त्यामुळं.
आपल्याला घरच्या घरी करायचं.
हा, घरच्या घरी करायचं आहे. ती टाळी मग. <laughs> मला वाटलं बाहेर मेकअप करायचं म्हणते का काय.
नाही, त्यांची काय अशी अपेक्षा नाही की आपण पार्लरवालीकडूनच जाऊन मेकअप करावं. आज मामीला पार्लरवाली बनवून टाकायचं.
हा.
हा, ते कोणच्या गाण्यावर?
मामीला मेकअप आर्टिस्ट बनवायचं.
कोणच्या गाण्यावर?
कुठलं काय नाही ते?
जा रे पवन.
जा रे जा पवन, ते इंस्टाग्रामला नाही काय गाजलेलं गाणं?
ट्रेंडिंग.
ट्रेंडिंग.
ती.
हा.
तर हिचा मेकअप करता मस्त पैकी, योगिता करते मेकअप. ती बनवताना पण तुम्हाला दाखवतो कसं बनवते.
आणि राग येईल, मी पार्लरवाली पार्लरवाली म्हणली तर मला
मेकअप आर्टिस्ट.
Makeup artist.
मला फक्त गंमत करायची होती यांना सांगताना.
हा. तर चला मेकअपच्या नादी लागावं.
दुसरं काय विषय नाही.
मेकअप करताना व्हिडिओ दाखवतो आणि झाल्यावर पण एक मस्तपैकी कसा बनला ते पण तुम्हाला दाखवतो.
हा.
ओके, खुश का?
हो.
हा.
आता आताच.
खुस खुस. आता नाही, मेकअप झाल्यावर.
<laughs>
आता अर्ध मेकअप झाले, अर्ध.
शिवानी, तू काय हुडकाय लागली आता एवढं वाक वाकून बघायला?
आम्हाला लय दिवसापासून करू वाटायला हो.
ते गाणं जरा चांगलं आहे.
शेवटी मी ट्राय पण केली, मला जमलं बरं का, पण एवढं जमलं नाही.
मी जरा चांगल्या क्वालिटी तयार करणार आहे.
क्लिअर एवढा व्हिडिओ आला नाही,
हा हा हा.
आला नाही.
नाहीतर म्हणजे त्यातलं परफेक्शन बरोबर आहे सगळं व्हिडिओचं.
तर चला लागू कामाला पाडदेशी
हा.
चला चला चला.
तडे तापडे. हा, तरी सगळे जडीबुटी त्यांनी बनवून ठेवले बरं का.
मग काय परत
काजळ कुठं, पंच कुठं, लाली कुठं, बो मेकअपचं किट, पावडर बिवडर, लायनर, ही ही मिश्रण तयार झालं. शेतीचं मिश्रण तयार झालं. तर शेत वाढत म्हणल्यावर चांगलं दिसत म्हणलं त्याला फर्टिलायझर दिलं पाहिजे का नाही? असं काम चालू आहे सगळं.
मग काय सगळं तयारी करून ठेवले इथं ज्वेलरी ह्या बॉक्सात सगळं काय लागायचं ते.
तरी सगळं हा बॉक्स जर जुना असला तर ज्वेलरी आतली नवीन आहे होय. हे काय बॉक्स जर जुना असला तर सगळं नवं आहे आत.
सगळं काढून ठेवलंय, परत गोंधळ गडबड उडायला नको.
हा, ही बारक्या पोरगी तयार आली आहे, बारक्या पोरीला नाटवायचे बघा ओके मध्ये. परत गडबड गोंधळ नको. तर
तर मी मेकअप करताना काय काय लावणार आहे बघा. असा सुद्धा साधा सोपा मेकअप होऊ शकतो आणि भारी पण दिसू शकतो.
हा, तर हे कोणतरी ह्याला हात लावला, मी सगळं स्वच्छ केलं लगेच. तर चलू द्या, सगळे तयार करून घ्या बरं का एवढे.
हा बरं सांगू द्या की मला हे.
हा हा, तुझं सांगू, तुझं काय सांगते, एवढं सांगत असते ती काय?
बरं राहू द्या, दोनच टाकणार आहे मी, एवढं सांग.
बरं सांग हं, काय करायचं? हां
हे एवढं व्हाईट टोन घेतलंय आणि ही बीबी क्रीम घेतली.
हां, बीबी क्रीम झालं, मेकअप झाला तयार. हां
ही बीबी क्रीम अशी का घेतली आहे ह्याच्यात, तर काल पुरीने सगळं असं पिळून टाकलं, त्याच्यात मी भरलं हे.
हां हां, बरं चालू झाला मेकअप होय. हे असं एका शॉटची तयारी चालू आहे फक्त. हे कसं करायचं लावून?
डॅब डॅब करायचं ना असं वाळायचं.
हां, डॅब डॅब करायचं ना असं वळायचं.
इकडं नाही, इकडं वळायचं.
हा, इकडं वाळायचं.
हां, इकडे वळायचं.
पुन्हा हे सफाई होतं नाही?
मग पुसायचं आणि मग इकडे वळायचं असं.
हां, मग अजून इकडून करायचं काय?
तसं हा.
हा, ही रिंग लाईट लावली बरं का. हे ते एक लाईट लावली मस्त एकदम स्वच्छ, म्हणजे चांगलं दिसतं जरा. ते बंद करून दाखवतो तुम्हाला कधी दिसतंय. हे असं जरा एकाच लाईट दिसते चांगली, आणि हे लावली जरा थोडं ब्राईट दिसतंय का?
वरी बघायचं असते.
असं दिसतंय थोडं पिवळं पिवळं छान दिसतंय जरा.
डोळा उघडा की असं असं.
हां, डोळ्यात घालतील बिचारीच्या.
एक तर आधी डोळा सुजलाय.
हां, डोळा सुजला एक. इथं रात्री मुंगी चावून गेली, एक डोळा सुजला इकडं आहे का?
पप्पी घेऊन गेली.
पप्पी घेऊन गेले ती <laughs> मुंगी.
बघा, अर्धी साईड लागली का आता?
हां हां, लय लावले डोळ्याला तर काय कांच्या बाई केला काय ना
नाही.
ते ते असं असं करताना दिसावं असं.
जंगली. <laughs>
आई काय?
तरी आपण टिपकं लावले ते.
हा
दुसऱ्यांच्या व्हिडिओत असं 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 असते ते.
हा, चला एक शॉट करून घेऊ.
असते असं असं.
लावून झालं का इकडं इकडं बघायचं, परत ते पुसून झालं का इकडं बघायचं, अजून फिरशा असं बघायचं आणि मग झालं तयार असं दाखवायचं.
इकडं बघायचं, पुसून झाल्यावर.
<laughs>
कसं वाटलं तुम्हाला? काय वाटलं?
हा, लावा.
थोडं थोडं.
लय अपघात झाला व्हायला, लय म्हणजे लय अपघात. इकडची बाजू झाली, आता इकडची बाजू करायला बघ.
आता इकडचं कुठं म्हणजे हे असा रिव्ह्यू कोणी दाखवला नसेल की ही व्हिडिओ केलाय आणि त्याचं.
कुठं दाडगा कुठं नाही म्हणे या. हा, इंस्टाला लोक किती अपडेट कळलं पाहिजे इंस्टा एका मिनिटाच्या व्हिडिओसाठी. हा
तरी आपण कायच अपडेट न लिपसिंग नाही आपलं.
हा, लिपसिंग नाही
हा, लिपसिंग नाही.
लिपसिंग वाले तर कसं,
तर असा कोणाचा व्हिडिओ असेल तर लाईक करत जा बाबा ना, होय लय अपदा लागतं या.
लिपसिंग वाल्यांचं तर किती डेंजर आहे.
मग
आपण चला आता ही वाली स्टेप. तुम्हाला अवघड आज वाटायलंय. आम्ही त्या दिवशी व्हिडिओ केला तेव्हा व्हिडिओ काढणारी पण मीच होती, त्यांचं तर तयार करणारी पण मीच होती.
मग काय,
मग बघा मला किती ताप झाला असं.
मग काय,
आणि परत अजून सगळं झाल्यावर मला काय म्हणलं, क्लिअर नाही आलं.
हे टिपकं टिपकं लाल करायचं आहे काय? गाल लाल करायचं.
गाल लाल करायचं.
गाल लाल करायचं
मारले कोणी असं दाखव.
काहीतरी, ह्याला ब्लश का काय म्हणते ती बाई.
काय ब्लर का ब्लश?
एवढा पार्लरचा अभ्यास केला
याला पार्लरचा अभ्यास केला ना
केल्यावर मग काय खरं नाही.
मग एवढंच आहे.
ती घ्या लाल.
आता एवढ्या ते काय घ्यायचं?
एवढ्यातलं असं गोल केलेलं घ्यायचं,
असं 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 केलेलं, असं खाली वाकायचं.
हां चला वाका खाली. <laughs> आता
<laughs>
खाली वर
हे चालू आहे बघा, लाल लावायचं डोळ्याला असं.
असं लावायचं चालू मस्तपैकी.
आता दोन डोळा आता लाल करून घ्यायचं. लाल साडी काढली काय तुम्ही?
हा
हा, लाल साडी काढली म्हणून हे असलं काय काय?
मग काय, करायचं आपलं काय तर काय तर.
काय तर काय तर. आता उन्हाळ्यात कुठं जाता येत नाही बाहेर, काय नाही.
मस्तपैकी कूलर लावून आपलं काम चालू आहे.
हा.
तुम्ही आलो ना का?
उन्हाळ्यात करपून जायचं त्यापेक्षा आत बसूनच कार्यक्रम चालू आहे आपला. लावून घ्या दोन डोळ्याला ब्याला. होतं का नाही डोळ्याला लावून घे.
झालं का?
तू एक एक दिवस असा रोज मेकअप करणाऱ्यांची काय अवस्था होत असेल हा? रोजच बारकाईने बघायचं म्हणल्यावर हा? आलं का ओके मध्ये? आपला तोडका मोडका मेकअप कस तरी घरच्या घरी होय.
मला अर्ध
हा.
हा, लिपस्टिक लावाय कुठली पद्धत आहे हा?
ही त्यांची व्हिडिओ पुरती लावली हो त्यांनी.
वेळापुरती खाचील भूक लागल्यावर मग लागला मेळ हो.
हम्म.
ही खायलाच येत नाही.
नाही.
तुम्ही थांबा, त्यांना बोलायला लावून माझ्या संग बोला.
तू बोल की, तुलाच विचारलं का मी?
अहो, खाण्यासारखी नाहीच ही लिस्ट.
काय वॉटरप्रूफ आहे काय?
हम्म.
हम्म.
तुझ्या आईचा राडावर असा आहे काय? कूलर बंद करू काय मग? वाळ मिळत नाही ना?
नाही.
बंद करू का? का नको?
नाही, राहू दे.
राहू दे मग, राहू दे राहू दे. होय, लावून गेली स्टेप. लय भागायचं बाबा, हे कुठं ना अवघड आहे हा. दमायचं एखादं.
तुमच्यासारखं.
मग काय तर काजळ लावणं जरुरी आहे क्या?
ये काजल नहीं भाई साहब, लाइनर है.
मग काय लायनर? वा वा वा, लगाव लगाव. लायनर लय भारी लावला ग, शांडा काढला एक नंबर हा. तलवारीला काढले हा.
मला तसंच आवडतं.
लावून लावून प्रॅक्टिस झाली तुमची.
मला तसंच आवडतं. मला स्वतःला पण लावायला येते.
हा मग आता काजळ झाली, लिपस्टिक झाली, गालाला लावायला काय झालं ते पण असं झालंय. तिला आता सांगितलं असेल तर आपण येत नाही. ते असंच कर, एकदा असंच कर, त्या गोष्टी बरोबर कसं करणार केस अशी मागं.
तसं नाही चिव, लगे असं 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 तसं नाही, असं थांबून करा की. हां, तसं थांबा जरा.
हां, ओके का?
ए बघ कसं केलं, चुकलं का नाही?
ह्यांची हेअर स्टाईल चालू आहे, हेअर स्टाईल. तुमचं मला काय पटत नाही.
हेअरस्टाईल.
आरशाला काय पुसतावं की काय तुम्ही गणितच कळत नाही, लय घाण होतंय सारखं त्या आरशापाशीच जाते.
मी तर काय आरशाकडे जात नाही बघायला.
मी पण नाही गेली.
मी कशामुळे झालं एवढं घाण?
चिवच जाते ते बघायला.
मी फक्त असे बघती लांबनं, मी काय त्याला
कसली
नाही नाही,
जास्त
हेअरस्टाईल असेल?
चिवच हात लागते तर चिव जाते. ते तसलं टेस्ट करावं लागेल कुणाचं ठसायचं ते.
हेअरस्टाईल करा मग. हा
मग
घालायची.
आता झाले बा, कानातलं घातलंय, लाई लावली, हेअरस्टाईल बघू. हा हेअरस्टाईल केली कम्प्लीट बघा. किती वाजल्यापासून? 1:30 वाजल्यापासून कार्यक्रम चालू आहे, आता 3 वाजल्या आहे का?
हे 1:30 वाजल्यापासून नाही रे.
मग किती
काय माहिती देणार.
तास झाला की अगं येडे हेअरस्टाईल.
मग 1:30 वाजल्यापासून आता 3 वाजेपर्यंत तास होतो काय?
मग किती? 1.5 तास.
थांबा, मला बघू दे.
2 तास होते ती.
होय, तर झालंय आता. तर अजून बाकी आहे आता.
नाही, 1.5 तास.
साडी घालायची साडी आज.
बांगड्याचा हाय, बांगड्याचा हाय, साडी घालायची, बिंदी हाय, कानातला हाय, लय काय काय घालायचं होय. मोरचिम, ए मोरचिम, तुझं काय मध्ये मध्ये
आता
आता बघा.
मोरचिमचा आमच्या
आता बघा, खाली करू का अजून?
दोडी खाली कर अजून, लय वर झालं तरी बी. मोरचिम तुझं नाही करत, तुझा परत मेकअप करू छानपैकी खुशी या बड्डेला. तर ते घालून बघायली ओली ओली. बरं दुसरं देऊ तुला, थांब जरा इकडे बघू, दुसरं घालू. हा हा, आता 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 बघ, हे केस घे मागं थोडी, बिंदी आहे मागची केस इसकटलेली.
बघा का चांगलं दिसतंय का नाही? पप्पा, मी चांगले दिसते ना गळ्यातल्या पण?
हा चांगली दिसते अगं.
दिशांती गळ्यातलं घालायचं.
हा
मी लय बारका आकडा चालला होता आणि काढून असं करून करून सगळं केस बाहेर काढायला.
सेंटरला ये, सेंटरला. हा हे मागचा चंबू जर केला तरी गळ्यात घालायची निंजा टेक्निक आणली योगितानं, न भांगीस काढता न काय करता होय.
बघा, मागच्या साईडनच पहिला घालायचं.
हालू नको, पूर्ण घातल्या मागचा चंबू निघतोय टापत दिशी लगेच होय.
असं माग घ्यायचंय बा.
तेवढंच का.
असं मागं घ्यायचं.
ब्लाऊज
आता या का बांगड्या घातल्या, गळ्यातलं घातले, लाली लावली, कानात घातली, लय भारी दिसायला लागली लोक आता भारी. हा चिकन चिकन दिसायला लागलं लावा.
दिसायला लागलंय, पण आता कपडे काढायचे कसे?
घोटाळा झाला असं सगळं झालंय, व्हिडिओच्या नादात हे कपडे घालायला विसरले ते.
कपडे घालायची विसरले नाही ती. काल पण आम्ही तसंच केलं, तर शर्ट खालच्या खाली काढलं होतं, पण हे आता करायचं कसं?
आता लय पंचायत उठली, आता लय डेंजर कार्यक्रम झाला.
आता तसंच आपण काल सारखं काढायचं.
हा लकानो असला ट्रेंड कोणी काढला रे इंस्टाग्रामला. आता बघा 3:30 वाजल्या तर यांचं अजून चालूच आहे बाबा.
ए, तुम्ही थांबा.
असला अवघड ट्रेंड यायला नाही पाहिजे. किती वाजल्या? 1:30 वाजल्यापासून 3:30 वाजेपर्यंत किती झाल्या? 1, 2, 2.5 तास झालं यांचा मेकअप चालू आहे बाबा. आता शिक साडी घातली, कावाच्या अर्धा तास लावला साडी घालायला बाबा रे पोरीनं लग्नात नटल्या
आता शिक नाही मेकअप करून आता साडी झाली.
मग काय तर. चला झाला टोटल मेकअप एकदम झकास. तर साडी एक नंबर.
कशी दिसते सगुना?
अंगठीच काय घ्यायचं नाही का?
आधी.
अंगठीच
नाही, आम्ही टाइमपास साठी घातले.
हा.
टाइमपाससाठी बिंदी गेली इकडच्या डोळ्यावर. तर नवरदेव बघायचा येईल हा?
ए.
नाही नाही का?
नवरी कशी दिसते सांगा.
हा नवरी काही दिसत <laughs> नवरीला वकत आहे.
आम्हाला मुलगा नाही, नाही तर आम्हीच करून घेतली असते.
हा वकत आहे अजून तरी आपलं
चिव किती खुश आहे ते आपल्याला मुलगा नाही म्हणल्यावर.
<laughs> अजून वकत आहे,
का हो, मी सासू म्हणून चांगली नाही काय?
चांगले की.
<laughs> अजून वकत आहे. पण आम्ही आपलं जस्ट आपलं बघा मला खरं दिसतंय काय. हा?
नुसतं म्हणलं होय.
हा चांगलं दिसतंय, एक नंबर दिसतंय, एक नंबर, एक नंबर मेकअप केलाय लागा, एक नंबर खरंच.
असं चिडवलं म्हणजे लाजते ती. होय, कुणी हलवलं ना?
हा हा
बघा तुमच्या लेकीला बघा.
तुझ्या आईचा फोन आला.
एखादी पार्लर वाली सुद्धा नटवायची नाही.
मेकअप आर्टिस्ट म्हणावं का पार्लरवाली?
अहो, ती पार्लर वालीच येते तोंडात. बरं, मेकअप आर्टिस्ट वाली सुद्धा नटवायची नाही एवढी नटवली.
आला खुशा.
ए खुशा, ओढ नको पदर.
बर बर, चालतंय, आम्ही काढून घेतो व्हिडिओ फोटो.
हा हा.
दिसायला.
ए हवा आयला, आम्ही पारस जर दिसायला हो. या मेकअप आर्टिस्ट, या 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 की या इकडे.
या क्यावर?
या की, आम्ही बोलवताय, तुम्ही लई लाजायला. तुम्हाला काय पैसे बी द्यायचं नाही तरी बी या. हा?
पैसे द्यायचे नाही तर मामीला.
बघ शिवंत पारस दिसली आहे. जका झाला मेकअप एक नंबर, व्हिडिओ पण एक नंबर झालाय. तर व्हिडिओ बघत असेल पूर्ण तर आपल्या ganesh shinde 430 1 Instagram मध्ये जायचंय. हा, तो पण हवा का? हा, तर जायचं आणि पूर्ण व्हिडिओ तुम्हाला तिथं बघायला भेटेल. अशोका या गाण्याचा आम्ही केलाय मेकअपचा.
कुठल्या?
अशोका, अशोका पिक्चर मधला आहे ती. हा, तर नक्की कमेंट करून सांगा आमची
लय मेहनत आहे ह्या व्हिडिओला. जे पण कोणी व्हिडिओ बनवत असेल इंस्टाला.
कंप्लीट दोन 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 अडीच तास जातात बघा सगळं सेटअप लावून हे व्हिडिओ करायला, ब्लॉगिंग करायला होय.
हा.
तर ज्यानं केलाय रील्स त्याला चांगलंच माहिती आहे होय.
हा, माहिती आहे.
हा.
आम्ही आधी पण केलं होतं आणि दुसऱ्यांदा ट्राय केला. आधी काय आम्ही साध्या पद्धतीने केलं, पण आता मस्त आयफोन मध्ये रिंग लाईट लावून, माग लाईटी वगैरे लावून लय मेहनत घेऊन केलं.
हा, माझ्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसलं किती मेहनत घ्यावं लागते. तर लाईक करा आणि आपला ही ब्लॉग पण कमेंट करून सांग कसं वाटतंय होय. तर चला आता आम्ही घेता फोटो बिटो काढून मस्तपैकी होय.
आता वेगळं रील्स वगैरे काढू की.
हा, एकदा चाल बरं जरा. मागे सर, मागे सर, मागे सर. हा चाल एकदा. हा, स्टाईल मध्ये चालते बरं.
तर ती बिंदी जाते.
चाल. हा, असं चालते ती का स्टाईल मध्ये? तू चाल दाखव बरं.
उन्हानं घाम आला त्यांना.
नाही, चालून दाखव तू. हा, तू दोघी चाल दाखव.
मला येत नाही.
हा दाखव, जा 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 बघू तिकडे. चाल. ए खुशा, उन्हात सावलीत बस, सावलीत बस.
इकडे दे, वडणी दे मला.
हा, तिला ओढणी. मला बघू जरा स्टाईलमध्ये चालणं म्हणजे कसं असतंय ते. चला बरं. हे धरा फोन असले ना दाखवतो चालतं ते. मला येते बघा. हो.
हा.
चालू का?
हा. मग आता तसंच चालली होती की मी.
चालू दे.
मग.
अल्ला का बायावनी चाला घे जरा इकडे आण.